नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मागे मी चपातीसाठी उत्तम लोखंडाचा तवा कोणता ह्यावरती एक छानसा व्हिडिओ बनवला आहे आणि तुम्ही त्याला खूप छान प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे. आज आपण डोसा तवा विषयी बोलणार आहोत. लोखंडामध्ये डोसा तवा मिळतो, परंतु डोसा तवा वापरताना तो हल्ली प्री सीझन्ड असतो, म्हणजे त्यांच्याकडून सीझन करून आपल्याला मिळतो. तो तवा बऱ्याच अंशी उत्तमही असतो किंवा आपल्याला घरी आणल्यानंतर तो तवा सीझन करावा लागतो, म्हणजे घरी आपण त्याच्यामध्ये कांदा वगैरे करपेपर्यंत फ्राय करून वगैरे त्याला सीझन करावा लागतो. तसेच जर दुकानावरून तो सीझन करून आलेला असेल तर त्याची काळजी घ्यावी लागते, कारण बराच वेळ वापरल्यानंतर किंवा सारखा घासल्यानंतर त्याचं वरचं जे सीझन केलेलं तेलाचं कोटिंग असतं ते निघून जातं आणि आयत्या वेळी जेव्हा आपण डोसे करायला जातो त्यावेळेला आपल्याला खूप प्रॉब्लेम येतात, म्हणजे एक दोन डोसे झाल्यानंतर डोसे चिटकायला लागतात. हा लोखंडी तव्याचा अनुभव मी काहीसा घेतलेला आहे. तर आपल्याला जास्त प्रमाणावर डोसे करायचे असतील किंवा पाहुणे येणार असतील अशा वेळेला आपली धावपळ होऊ नये म्हणून एक स्पेअरला आपल्याकडे नॉनस्टिक डोसा तवा असावा असा मी तुम्हाला सल्ला देईल किंवा हे माझं मत आहे. तर तुम्हाला जर डोसा तवा नॉनस्टिक घ्यायचा असेल तर उत्तम डोसा तवा कोणता हे मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि का ते सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता मी तुम्हाला जो डोसा तवा दाखवणार आहे तो ज्या कंपनीचा आहे त्या कंपनीची मी अजिबात कोणतीही ऍड करत नाहीये किंवा मला तो फुकट सुद्धा मिळालेला नाहीये. मी तो दोन महिने झाले वापरते आणि मला पूर्ण सॅटिस्फॅक्शन मिळाल्यानंतर, मला त्याचे फायदे कळाल्यानंतर एक उत्तम प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं एवढाच हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. आणि प्रत्येक वेळेला एक उत्तम प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते, तर आजचा सुद्धा तोच प्रयत्न आहे. तर चला पाहूया हा तवा कोणता आहे. तर तो तवा हा आहे. बघा, अगदी साईज सुद्धा सुंदर आहे, डिझाईन सुद्धा सुंदर आहे आणि अगदी फिनिशिंग सुद्धा सुंदर आहे. तर ह्या डोसा तव्याची काय काय वैशिष्ट्य आहेत, ह्याच्या नॉनस्टिक कोटिंगचं काय वैशिष्ट्य आहे, हे आपल्यासाठी सुरक्षित कसं आहे, हे सगळं मी तुम्हाला आता माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तसेच शेवटी मी हा तवा तुम्हाला वापरून सुद्धा दाखवणार आहे. तसेच हा तवा स्वच्छ करताना काय काय काळजी घ्यायची हे सुद्धा तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. तर मी तुम्हाला ज्या तव्याविषयी आता सांगते तो हा तवा आहे, त्याचं हे बॉक्स आहे आणि बघा हा हॉकिन्सचा फ्युचुरा नॉनस्टिक तवा आहे आणि ह्याची Thickness four point eight M M म्हणजे जवळजवळ पाच एम एम एवढी थिकनेस आहे. तसेच डायमीटर अठ्ठावीस सेंटीमीटर आहे. म्हणजे ह्या तव्याची जी साईज आहे ती आपल्याला घरात वापरण्यासाठी अगदी आयडियल आहे, म्हणजे पुरेशी आहे. तरी सुद्धा जर तुम्हाला मोठा तवा हवा असेल तर तुम्ही अठ्ठावीस सेंटीमीटर ऐवजी इथे तुम्हाला तीस सेंटीमीटर आणि तेहतीस सेंटीमीटरचा सुद्धा मोठा तवा मिळतो, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता आपण ह्याची काय काय वैशिष्ट्य आहेत ती पाहूया. तर ह्या तव्याच्या नॉनस्टिक कोटिंग विषयी मी तुम्हाला पहिले माहिती देणार आहे. तर बघा, हे नॉनस्टिक कोटिंग आहे, हे P F O A free आहे.
तसेच हा तवा हेवी गेजचा आहे, म्हणजे four point eight eight M M एवढी ह्याची थिकनेस आहे, हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे.
तसेच प्युअर व्हर्जिन ॲल्युमिनियम पासून हा तवा बनवलेला आहे. तसेच ह्याच्यावरती जे कोटिंग आहे ते हे बघा, high quality nonstick coating made in Germany आहे. तसेच applied with a unique patented process, म्हणजे चांगल्या प्रोसेसने ते बनवलेलं आहे. तसेच अजून बघा, Futura nonstick coating applied on hard anodized surface last longer, म्हणजे चांगल्या हार्ड ॲनोडाइज सरफेसवरती हे नॉनस्टिक कोटिंग केलेलं आहे. तर हे बघा, मी माझ्याकडे जो हा तवा आहे ह्याचा मागचा सरफेस आहे तो दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल. हे हार्ड ॲनोडाइज सरफेस आहे आणि ह्याच्यावरती पुढच्या बाजूनी नॉनस्टिक कोटिंग केलेलं आहे आणि नॉनस्टिक कोटिंगचे वैशिष्ट्य तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि हे बघा, फ्युचुराचा हा हार्ड ॲनोडाइज माझ्याकडे तवा आहे. तुमच्यापैकी बरेच जणांकडे हा असेल. मी जवळजवळ दहा वर्ष झाले हा मी वापरते आणि अजूनही खूप छान आहे. ह्याची सुद्धा थिकनेस मस्त आहे. हा दाखवण्याचा उद्देश म्हणजे ह्या तव्याला दोन्ही बाजूने हार्ड ॲनोडाइज्ड आहे हा, पण हे जे कोटिंग आहे हेच ह्या तव्याला सुद्धा मागच्या बाजूने आहे, म्हणजे पूर्ण हार्ड ॲनोडाइज तव्यावरती हे नॉनस्टिक कोटिंग केलेलं आहे. त्यामुळे अतिशय उत्कृष्ट असा हा तवा आहे. तर ह्या तव्याविषयी अजून सांगायचं म्हणजे ह्याला दोन वर्षाची गॅरंटी आहे. तसेच ह्याची एम आर पी बघा, बॉक्सवरती पंधराशे पंचवीस एम आर पी आहे. पण जर तुम्ही ऑनलाईन मागवला तर कदाचित तुम्हाला काही रेटमध्ये फरक मिळेल, तुम्हाला कमीमध्ये मिळू शकतो अमेझॉनवर वगैरे. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमच्या जवळच्या माहितीच्या दुकानदाराकडून घेतलं तर ते तुम्हाला डिस्काउंट देतात. तर मला हा पंधराशे पंचवीसचा जो तवा आहे तो साडे तेराशेला त्यांनी दिलेला आहे. तसेच आपण जर आपल्या जवळच्या दुकानदाराकडून, माहितीच्या दुकानदाराकडून हा तवा घेतला तर आपल्याला बरेचसे फायदे होतात. जर ऑनलाईन आपण तवा घेतला तर आपल्याला कोणाला काही विचारता येत नाही, पण दुकानदाराजवळून आपण घेतलं तर आपल्याला ते अजून काही मार्गदर्शन करतात. तर मलाही त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, त्या सुद्धा मी तुम्हाला सांगते. हा तवा आहे, ह्याचं जे कोटिंग आहे हे कोटिंगला दोन वर्षाची गॅरंटी आहे, परंतु हे कोटिंग जर कालांतराने गेलं, म्हणजे गॅरंटी नंतर जर हे कोटिंग गेलं तर हे कोटिंग कंपनी आपल्याला फक्त चारशे रुपये घेऊन करून देते. पुन्हा आपल्याला असाच नवीन तवा करून मिळतो असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. आता जे मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगते, तुम्ही जिथून घ्याल तिथे तुम्ही हे खात्री करून घ्या, तिथे सुद्धा तुम्हाला ही फॅसिलिटी मिळणार आहे का, कारण हा तवा कोटिंग खराब झाल्यानंतर कंपनीत पाठवला जातो, एक ते दीड महिना त्यासाठी लागू शकतो असं ते म्हणाले. आणि चारशे रुपये घेऊन आपल्याला पुन्हा हे कोटिंग करून दिलं जातं, म्हणजे पुन्हा आपल्याला तेराशे चौदाशे रुपये खर्च करून हा तवा घ्यायला लागत नाही. हा ह्याचा ऍडव्हान्टेज आहे असं मला वाटतं. तसेच दोन वर्षाची गॅरंटी असली तरी तुम्ही कसाही वापरला तर तुम्हाला ती गॅरंटी मिळत नाही. बॉक्सवरती ज्या सूचना दिलेल्या आहेत, मध्ये जे तुम्हाला कार्ड मिळतं त्याच्यावरती ज्या सूचना दिलेल्या आहेत, जे पुस्तक मिळतं त्याच्यावर ज्या सूचना दिलेल्या आहेत ते फॉलो करायच्या आहेत. व्यवस्थित काळजी घेऊन हा तवा वापरायचा आहे, म्हणजे हे नॉनस्टिक कोटिंग आहे हे चांगलं टिकतं आणि तवा तुम्ही अगदी आनंदाने आणि वर्षानुवर्षे वापरू शकाल, हे सुद्धा मला दुकानदारांनी सांगितलेलं आहे. जर तुम्ही कसाही वापरला, आदळआपट केली, गरम असताना हा जर धुतला तर ह्याचं कोटिंग खराब होऊ शकतं. ह्याच्याबरोबर जो लाकडी चमचा किंवा जी घासणी येते तीच तुम्ही वापरायची आहे. म्हणजे हा तवा कसा मी तुम्हाला पुढे सांगतेच कसा घासायचा वगैरे, पण तुम्हाला सगळ्या काळजी घ्यायची आहे सगळ्या प्रकारची, म्हणजे तुम्ही हा तवा योग्य पद्धतीने वापरू शकाल, नाहीतर तुम्हाला ती गॅरंटी मिळणार नाही. त्यामुळे आपण वापरताना सुद्धा ह्या तव्याची काळजी घ्यायची आहे, जसं आपण इतर नॉनस्टिक तव्यांची काळजी घेतो तशीच ह्याची सुद्धा घ्यायची आहे. तर हा तवा जेव्हा तुम्ही खरेदी कराल तेव्हा बॉक्समध्ये आपल्याला हा लाकडी चमचा मिळतो, ही घासणी मिळते, सगळ्याच नॉनस्टिक तव्यांबरोबर हल्ली हे मिळेलच. त्याचबरोबर हे जे पुस्तक आहे ह्याच्यामध्ये आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. तसेच इथे आपल्याला क्यू आर कोड दिलेला आहे, तर इथे तुम्ही स्कॅन करून तुम्ही ह्या विषयीची माहिती, ह्या तव्याविषयीची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच हा तवा खरेदी करताना तुम्ही दुकानदाराकडून पावती घ्यायची आहे किंवा ह्याच्यावरती तुम्ही स्टॅम्प आणि तारीख टाकून घ्यायची आहे दुकानाची. त्यामुळे काय होईल, तुम्हाला तारीख असल्यामुळे, स्टॅम्प असल्यामुळे जेव्हा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर दोन वर्षाची तुम्हाला गॅरंटी आहे, तर तुम्हाला क्लेम करता येईल. तसेच मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगेल की शक्यतो हा तव्याबरोबर येतो तो चमचा लाकडी किंवा तुमच्याकडे असलेला लाकडी चमचाच तुम्ही वापरा. जर तुम्हाला स्टीलचा चमचा वापरायचा असेल तर ती तुमच्या जबाबदारीने तुम्ही वापरा. त्याच्यामध्ये जर जर स्क्रॅचेस वगैरे आले तर तुमचं गॅरंटीमध्ये कव्हर होणार नाही. मी सुद्धा स्टीलचा उलथन वापरते, परंतु मी व्यवस्थित काळजी घेते, तो चमचा तव्याला घासणार नाही ही आपली जबाबदारी असणार आहे. तर हे नक्की करा, शक्यतो लाकडी चमचा वापरा. तर आता मी तव्याविषयी तुम्हाला बहुतेक सगळी माहिती दिलेली आहे, जेवढी मला माहिती आहे वापरताना जे जे मला कळलं ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आता मी तुम्हाला तवा वापरून सुद्धा दाखवणार आहे आणि शेवटी तो स्वच्छ कसा करायचा, स्वच्छ करताना काय काळजी घ्यायची ते सुद्धा थोडक्यात सांगणार आहे. तर चला पाहूया.
सगळ्यात पहिले आपण तवा तापत ठेवलेला आहे.
थोडंसं तूप घालून आपण टिश्यू पेपरने पसरवून घेऊया. तूप फक्त पहिल्या वेळेला लावलं तरी पुरेसं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही प्रत्येक वेळी सुद्धा लावू शकता. आता डोश्याचं बॅटर सारखं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जितका डोसा मोठा करायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही बॅटर तव्यावरती घालून सारखं ते पसरवायचं आहे. मधून बाहेरच्या दिशेने बॅटर पसरवलं की डोसा छान पातळ आणि एकसारखा होतो.
कधीही पहिला डोसा करताना थोडासा छोट्या आकाराचा करावा.
आता गॅस मोठा करून आपण एका बाजूने डोसा छान होऊन देऊया. तुमचं डोश्याचं बॅटर जितकं पातळ असेल तितका डोसा पातळ आणि मोठा होतो. हे बघा, आता बाजूने डोसा ब्राऊन झालेला आहे. आपण अलगद फिरवून घेऊया. हे बघा, जरासुद्धा तव्याला चिटकत नाही आणि अतिशय सुंदर सोनेरी रंगावरती आपला डोसा तयार झालेला आहे. हा तवा मोठा असल्यामुळे तुम्ही हवे तितक्या मोठ्या आकाराचे डोसे ह्यावरती करू शकता. तसेच अगदी शेवटच्या डोशापर्यंत छान असे हे डोसे किंवा पोळे तयार होतात. पुरणपोळीसाठी सुद्धा हा तवा अतिशय उत्तम आहे. बघा, डोसा दोन्ही बाजूने छान शेकलेला आहे. आपण काढून घेऊया. पोळे किंवा डोसे काढण्यासाठी अशा पद्धतीने जाळी वापरायची आहे, म्हणजे ते छान क्रिस्पी राहतात.
आता मी तुम्हाला थोडा मोठ्या आकाराचा डोसा करून दाखवते.
छान क्रिस्पी असे हे डोसे किंवा पोळे तयार होतात. आता डोसे झाल्यानंतर तवा धुवायची अजिबात घाई करायची नाहीये. हा तवा पूर्ण थंड झाल्यानंतरच स्पंजच्या साहाय्याने थोडंसं डिटर्जंट लावून स्वच्छ धुवायचं आहे. जरासुद्धा तारेचं किंवा स्क्रॉच ब्राईट स्क्रबर त्याला फिरवायचं नाहीये. स्पंजनेच हा तवा घासायचा आहे, म्हणजे आपलं हे तव्याचं कोटिंग आहे हे छान टिकतं.
तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवलेला आजचा हा तवा आणि ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली का मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करायचा आहे. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.